हे आहे बिफोर आणि असं ट्रान्सफॉर्मेशन कसं शक्य आहे? चला बिहाइंड the scene माझा प्रीशूट मेकअप रुटीन पाहायला स्टेप बाय स्टेप, जो तुम्ही सुद्धा फॉलो करू शकता. सगळ्यात पहिले चेहरा स्वच्छ धुवून त्यावर माझे आवडते moisturiser Clinique Moisture Surge hundred hours. माझ्या डेलिकेट स्किनसाठी मेकअप नसला तरी चालेल, पण मॉइश्चरायझर पाहिजे म्हणजे पाहिजेच. महाग असलं तरी अगदी थोडंसंच पुरतं चेहरा आणि मानेसाठी. प्रॉडक्टच्या लिंक्स तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील, जरूर बघा. मॉइश्चरायझरनी चेहरा प्लम्प, सॉफ्ट आणि ग्लोईंग झाल्यावर मी लावणार आहे शिसेडोचे बी बी क्रीम. हे एक फाउंडेशन नाही तर टिंटेड मॉइश्चरायझर आहे. छोटे छोटे डार्क स्पॉट्स, ओपन पोर्स लपवायला याची खूपच मदत होते आणि फाउंडेशन सारखे हेवी ड्युटी नाही आहे. पुढची स्टेप आहे भुवया. यासाठी मी चक्क आय शॅडो पॅलेट वापरते. यातील काही डार्क शेड्स तर आपण कधीच वापरत नाही, तर त्याचा उपयोग होईल आयब्रो फिलर म्हणून. सिफोराच्या चपट्या ब्रशनी हळूहळू छोट्या स्ट्रोक्सनी मी माझ्या या विरळ भुवयांना दाटपणा आणते आणि त्यासाठी थोडीच क्वांटिटी घ्या बरं का, आणि कमी जास्त झाल्यास अशा प्रकारच्या ब्रशने त्यात समतोल साधा. लॉन्कोमचा हा आयब्रो ब्रश नॅचरल लुक आणतो. डोळ्यांना थोडा लिफ्ट इफेक्ट द्यायची ही युक्ती बघा. मी मेटॅलिक ब्राऊन कलर वापरला आहे. आयलायनरसाठी मी मॅकचा हा जेल लायनर वापरते. गडद काळाभोर आणि वॉटरप्रूफ. ब्रशच्या मदतीने याचे ॲप्लिकेशन तुम्ही कंट्रोल करू शकता आणि ठळकपणाही, पण जरा काळजीपूर्वक, नाहीतर ही अशी फजिती होईल. मी हा ब्लूपर ऑफ कॅमेरा मेकअप रिमूव्हरने दुरुस्त केला. काळ्या भोर आयलायनरला उठाव आणण्यासाठी मी वापरते आहे रिमेलची ही I pencil, जिचं नाव आहे स्कॅन्डलाइज मेटॅलिक I pencil. ही मी डोळ्यांच्या कोपऱ्यात आणि डोळ्यांच्या खाली वापरते आहे. आयलायनर लावायच्या आधी मी हायलायटर लावायला पाहिजे होता, पण हरकत नाही. फायनल लुकमध्ये ही सगळी इम्परफेक्शन्स कळणारही नाहीत अशी मी आशा करते. आय मेकअप अजून उठून दिसण्यासाठी आता मस्कारा. आणि जर तुमच्या पापण्या विरळ किंवा हलक्या रंगाच्या असतील तर मस्कराची जादू दिसूनच येते. मी टॅल्कम पावडर किंवा कॉम्पॅक्ट वापरत नाही, पण डोळ्यांच्या खाली मी ही I tint लावणार आहे. आय शॅडो पॅलेटच्या सगळ्या शेड वसूलच करायचं ठरवलंय मी. आता ब्लशर. माझ्या पेल कॉम्प्लेक्शनवर कलर बारची ही कोरल शेड खुलून दिसते, नाहीतर माझा चेहरा अगदीच फिक्कट दिसतो. आणि ब्रश वापरता आला असता, पण बरेचदा आपल्या बोटांची जादूच आपल्याला वापरता येते. आणि जर मेकअप सटल नॅचरल लुकिंग असेल तर दिस is enough.
आता ओठांचा चंबू करून लावूया लिप लायनर. कलर बारची ही लिप पेन्सिल ओठांना आकार देतेच, पण तुम्ही तिचा वापर लिप कलरसाठी सुद्धा करू शकता. मी फक्त ओठांच्या मधल्या पोर्शनवरच फोकस करते आहे आणि जसं वय वाढतं तसं आपण ओठांच्या कोपऱ्यापर्यंत हे लायनर खेचायचं नसतं. लिपस्टिकसाठी सुद्धा मी असेच करते, त्यामुळे ओठ जास्त प्लम्प दिसतात. मला पिंक शेड्स खूप आवडतात आणि हे मेबलिनचं लिपस्टिक आहे. एक महत्त्वाचा आयटम तर राहूनच गेला, तो म्हणजे माझी फेवरेट हिऱ्याची चमकी. चला आता केस मोकळे सोडते. हा माझा पहिलाच get ready with me video आहे, पण तुम्हाला पसंत असेल तर लगेच लाईक द्या आणि मग काय, मी असे अजून व्हिडिओज जरूर आणीन खास तुमच्यासाठी. माझे हे step by step makeup routine आणि ट्रान्सफॉर्मेशन कसे वाटले जरूर कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अनबॉक्सिंग लाईफ श्वेता बरोबरमध्ये.